कोणी लोकांना फसवत असेल की मी आंदोलन करून उसाला एफ आर पी मिळवून दिली, एफ आर पी केंद्रातील झालेल्या निर्णयामुळं हा कायदा झाला आहे, यामुळे हा कायदा पूर्ण देशात आहे. त्यामुळे उसाला मिळणारी ही एफ आर पी कोणाच्या आंदोलनामुळे नाही तर केंद्रामुळे शेतकऱ्यांना उसाची एफ आर पी मिळत आहे, अशी टीका खासदार धैर्यशील माने यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांचं नाव न घेता शुक्रवारी कुरुंदवाड येथे शिरोळ तालुका महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्यात केली. यावेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर, हिंदूराव शेळके, डॉक्टर संजय पाटील उपस्थित होते. हा मेळावा कुरुंदवाड येथील अमन हॉल येथे संपन्न झाला. स्वागत मेजर सुनील पाटील यांनी केलं. पुढे बोलताना खासदार माने म्हणाले की कोट्यवधी रुपयांचा विकास निधी या लोकसभा मतदारसंघामध्ये मी आणलाय. मागील वेळी जनतेने मला शिवसेने भाजपचा उमेदवार म्हणून निवडून दिलं होतं, त्यावेळी मी त्यांच्यासोबत राहिलो. यावेळी मीही शिवसेना भाजपचा उमेदवार असल्यामुळं जनतेचे गद्दार कोण आहे ते सर्वांना माहीत आहे. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी गेल्या वेळीप्रमाणे मला यावेळी खासदार बनवावं अशी मागणी उपस्थित जनतेसमोर खासदार माने यांनी केली. यावेळी बोलताना डॉक्टर संजय पाटील म्हणाले की राजू शेट्टी यांना शब्द देणारे आता त्यांच्यासोबत नाहीत. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीच्या वेळी राजू शेट्टी हे कोणाचे पोलिंग एजंट होते ते सर्वांना माहीत आहेत. ते आता कोणासोबत आहे हेही जनतेच्या समोर आलंय. त्यामुळे मात्र खासदार माने यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जो शब्द दिला तो पाळलाय. भाजपाने सांगितलाय शब्द दिला तो पाळा. जयसिंगपूरच्या मेळाव्यामध्ये माजी पालकमंत्र्यांनी गणपतराव पाटील यांना म्हणाले की गणपतदादा तुम्ही भिवू नका, तुमच्या दोन्ही बाजूला मी आणि जयंत पाटील कवच कुंडले आहेत. तुम्हाला एकच सांगतो, पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांना अंगावर घेऊ नका. तुमच्याही संस्था मोठ्या आहेत. येणाऱ्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदीच व गृहमंत्री सहकार मंत्री अमित शहा होणार आहेत, याचं भान ठेवावं अशी टीका संजयदादा पाटील यांनी बंटी पाटील यांच्यावर केली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये पाच काय सात उमेदवार उभे राहू देत, याचा काही फरक आमच्या खासदार माने यांना पडणार नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी मिश्रीलाल जाजू, ॲडव्होकेट सुशांत पाटील, सतीश मलमे, चंद्रकांत मोरे, सोमेश गवळी, हरिभाऊ पाटील, बशीर फकीर, आमगोंडा पाटील, चिमासो पाटील, खुशाल कांबळे यांच्यासह शिरोळ तालुक्यातील महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.